अभ्यास सकाळी करावा की रात्री? एक्स्पर्ट तज्ज्ञ काय सांगतात? अभ्यासाच्या वेळेबद्दल कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोहोचण्यापूर्वी वेळेचा मेंदूवर कसा परिणाम होतो हे समजून घेणं आवश्यक आहे. वेळेचा आपल्या मेंदूवर कसा परिणाम होतो? रात्री चांगली झोप आणि सकाळी पौष्टिक नाश्ता केल्यानंतर आपला मेंदू सकाळच्या वेळी सर्वात तीक्ष्ण असतो. काहीतरी नवीन शिकण्यासाठी किंवा कठीण विषयांची उजळणी करण्यासाठी ही वेळ चांगली वेळ आहे. अधिक सजग मनाने यावेळी कठीण विषय लक्षात ठेवण्याची अत्यंत चांगली क्षमता असते. विद्यार्थ्यांच्या अभ्यासाची उजळणी करण्यासाठी दुपारची वेळ चांगली आहे. यावेळी विद्यार्थी शिकलेल्या माहितीचे समन्वय आणि रिव्हिजन करण्यास सक्षम असतात. जर तुम्हाला दिवसाच्या सुरुवातीला अधिक फ्रेश वाटत असेल तर सकाळ ही तुमच्यासाठी अभ्यासासाठी सर्वोत्तम वेळ आहे. यावेळी तुम्ही एकाग्र होऊन अभ्यास करू शकाल. दिवसा अभ्यास करणारे विद्यार्थी रात्रीच्या चांगल्या झोपेनंतर फ्रेश होतात. अत्यंत कठीण विषयही सकाळी चांगल्या पद्धतीने लक्षात राहण्यास मदत होते. चांगली झोप. ताजे मन रात्रीच्या चांगल्या झोपेनंतर अधिक माहिती साठू शकते. तुम्ही दिवसभर उत्साही राहता आणि एकाग्रता चांगली राहते. नैसर्गिक प्रकाश. नैसर्गिक प्रकाश डोळ्यांसाठी चांगला असतो. हे आपल्याला सतर्क ठेवते, ज्याचा फायदा नवीन गोष्टी शिकण्यात आणि समजून घेता येतात. कृत्रिम प्रकाश आपल्या डोळ्यांसाठी हानिकारक आहे. बघा, झोपेत व्यत्यय नाही. दिवसा अभ्यास केल्यानं आपल्या झोपण्याच्या वेळेत कोणताही त्रास होत नाही. दिवसा तुमचा अभ्यास पूर्ण केल्यावर तुम्ही रात्री आरामात झोपू शकता. यामुळे झोपेची लय किंवा झोपेची पद्धत चांगली राहते. ग्रुप स्टडी. तुम्ही वर्गमित्रांसह अभ्यास करू शकता. तुम्ही अभ्यास ग्रुपने किंवा चर्चात्मक पद्धतीने करू शकतात. याचा फायदा होऊ शकतो. संपर्काचा फायदा. दिवसभरात बरेच लोक संपर्कात असतात. तुम्हाला काही प्रश्न किंवा शंका असल्यास दिवसभरात तुमच्या शिक्षकांशी किंवा मित्रांशी संपर्क साधणं सोपं आहे. काही विद्यार्थ्यांना रात्रीचा अभ्यास चांगला होतो. त्यांच्यासाठी संध्याकाळ किंवा रात्रीची वेळ अभ्यासासाठी चांगली असू शकते. कोणतेही विचलित आणि शांततेशिवाय बरेच विद्यार्थी रात्री अधिक एकाग्रतेने अभ्यास करण्यास सक्षम आहेत. जरी तुम्ही संध्याकाळी किंवा रात्री अभ्यास करत असाल तरी दररोज रात्री पुरेशी झोप घ्या. अभ्यासामुळे झोपेला उशीर होत असेल तर थोडे लवकर सुरू करण्याची आणि रात्रीच्या वेळापत्रकाला चिकटून राहण्याची सवय लावा. शांत वातावरण. लोक दिवसा अधिक सक्रिय असतात, त्यामुळे रात्री शांतपणे अभ्यास करता येईल. कोणतेही व्यत्यय नाही. दिवसाच्या तुलनेत रात्री कमी विचलित होतात. तुमचे सोशल नेटवर्क यावेळी कमी सक्रिय आहे. वैयक्तिक निवड. जर तुम्ही अशा लोकांपैकी एक असाल ज्यांची ऊर्जा पातळी संध्याकाळी किंवा रात्री उच्च राहते, तर ते तुम्हाला अभ्यासात मदत करते. क्रिएटिव्ह क्षमता. रात्री आराम केल्याने विचार करायला वेळ मिळतो आणि गोष्टी वेगळ्या दिसतात. रात्र तुमची सर्जनशीलता वाढवू शकते आणि तुम्हाला संकल्पना वेगळ्या पद्धतीने पाहण्यात मदत करू शकते.
गर्दी नसते. जर तुम्ही अशा ठिकाणी राहत असाल जिथे लायब्ररी आणि पुस्तकांची दुकाने उशिरापर्यंत उघडी राहतात, तर तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता. रिकाम्या लायब्ररीत आणि पुस्तकांच्या दुकानात तुम्हाला वाचायला गर्दी दिसणार नाही यावेळी, आणि म्हणून अशा वेळीच अभ्यास करणं तुमच्यासाठी फायदेशीर आहे. म्हणजे मंडळी, अभ्यासाची नेमकी वेळ कोणती याबद्दल तज्ज्ञ आणि एक्सपर्टांनी जे मत व्यक्त केलेलं आहे ते या व्हिडिओमध्ये मी आपणापर्यंत पोहोचवलं आहे. विद्यार्थी परिवारासाठी हा व्हिडिओ नक्की फायदेशीर ठरणार आहे. हा व्हिडिओ गरजवंतांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.